एक ऑगस्टपासून मासेमारीला सुरुवात झाली आहे. मच्छीमारांनी मासेमारीसाठी समुद्रात जायलाही सुरुवात केली आहे. मच्छीमारांना कमी जास्त प्रमाणात मासे देखील मिळू लागले आहेत, परंतु शासनाच्या उदासीनतेवर मच्छीमारांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी मनोज धुरत. अ, मच्छीमारी चालू झालेली आहे सध्या. ऑलरेडी गव्हर्नमेंटने रूल केलेलं की पंधरा ऑगस्ट, पण एक ऑगस्टपासून आम्ही चालू केलेला. बऱ्यापैकी मच्छी मिळता आता, तसं काय नाही, चांगली मच्छी मिळता वगैरे, व्यवस्थित सगळा चालू आहे.
हां.
कांडाळी सध्या आम्ही वापरतो, नाही अजून चालू झालेली नाही आहे, कारण सुरमई वगैरे अजून सध्या तरी आम्ही रिस्क घेत नाही, कारण वातावरण अजून अ, कधी बदलत असता किंवा काय वगैरे त्याचा प्रॉब्लेम असता. त्याच्यामुळे आता नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर ॲक्च्युली धंदो चालू होता, पण आम्ही थोडंसं रिस्क घेऊन किंवा हे करून जीवावर उदार होऊन म्हणतात त्या प्रकारे आम्ही जरा धंद्याची सुरुवात करतो. तसा बघितलं मग ती आता चार वाजता जातो पहाटे, तर मग सात वाजेपर्यंत बंदरात येतो, कारण दोन ते तीन तासाचो हे प्रवास असता, त्याच्यामध्ये रिक्स असता नाही असं नाही, पण चालला सध्या जीवावर उदारून.
त्याच्यामध्ये बांगडा, छोटा सुरमई, सौंदाळा, कोलंबी, छोटी कोलंबी,
त्याच्यामध्ये सुरमई, बांगडो किंवा सौंदाळो, चिंगूळ वगैरे बऱ्यापैकी मच्छी मिळतं आता सगळीकडे, म्हणून जरा आम्ही रिस्क घेतो जीवावर उदारून. दर्यावरती म्हटलं की जरा <laughs> रिक्स असता.
तर म्हणजे
सध्या तरी आम्ही चोवीस फूट किंवा सव्वीस फूट, अठ्ठावीस फूट, तीस फुटापर्यंत आम्ही बोटी घेऊन जातो यामाचे आउटबोर्ड इंजिन चला चालू आहे सध्या.
आउ आउट बोल्टच्या
फिशिंगच्या बोटी आता चालू होतीलच पंधरा ऑगस्ट नंतर, म्हणजे नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर चालू होतीलच. त्याच्यानंतर मग न्हई वगैरे म्हणजे सगळे प्रॉपर धंदे सगळे चालू होतात मच्छीमारीचे.
मोठ्या सुरमईचा धंदा.
पण सध्या तरी आम्ही आपले छोट्या बोटी घेऊन जातो.
सध्या.
सध्या तरी बघितलं तर गव्हर्नमेंट आमका काय म्हणजे असा प्रॉपर बघितला तर आमका त्याचा बेनिफिट असा काहीच नाही, पण आम्ही आमच्या जीवावरती उदार होऊन ह्यो धंदो करतो. तसा बघितलं तर फॅसिलिटी भरपूर आहेत, पण गव्हर्नमेंट पाहिजे तसं फॅसिलिटी आमका देत नाही अजून तरी. खलाशी म्हणा किंवा तांडेल म्हणा किंवा मालक लोकांका परतावं, डिझेल परतावं किंवा आम्ही तेल जा खरेदी करतो सरकारकडनं किंवा काय, त्याचा काय अजून काय बेनिफिट असा काय मिळत नाही पाहिजे तसा. पण तरीही कसं आपलं पारंपरिक धंदो हा, त्याच्यामुळे तो करूचच लागता आमका.
अं, सध्या तरी आम्ही पंधरा सोळा वावापर्यंत आम्ही जातो सध्या, कारण जसं मच्छीचो चाल असतात त्याप्रमाणे आमका जावचं लागतं.
दहा ते बारा.
त्या नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर सगळे धंदे चालू होतात, म्हणजे नाही म्हणा किंवा फिशिंग म्हणा किंवा purse seine net, mini purse seine net किंवा इतर धंदे छोटे मोठे, ते सध्या नंतरच चालू होतात. पण आम्ही आता जिवारवरून तसं म्हटला तर जिवार उदार होऊन आम्ही हे धंदे सध्या करतो. आमका नाही म्हटलं तरी तीन ते चार जाळी सौंदाळ होतो आमका, करमट होती चार जाळी आणि सवनिया त्याच्या म्हणजे सुरमई म्हणा किंवा बांगडो म्हणा किंवा इतर मावरा त्याच्यामध्ये आज मिळाला आमका.
आणि दोन करमट.
दोन तीन दिवस काही नाही होता त्याच्यात. आम्ही नुसतं आपला असे जाऊन इलो तेल खर्च करून. अं, तरी म्हटलं तर आम्ही तीन वाजता घराकडे उठतो, म्हणजे अलाराम लावून वगैरे. चार वाजेपर्यंत आम्ही इकडनं नस्तावरनं म्हणजे समुद्रात जातो. त्याच्यानंतर मग अं, कसं असतं की आम्ही तिकडे गेल्याच्यानंतर वातावरण कसं हवा किंवा जर मौजा जास्त असतात तर मग थोडं टाईम लागतं आमका जाऊ. त्याच्यानंतर मग आम्ही जाळी वगैरे मारतो. असं विषय. तर काय मच्छी मिळत ती सांगू शकत नाही, म्हणजे काही मिळू शकता, करमट मिळत किंवा चांगली मच्छी मिळत किंवा काय, पण त्या आशेवरती आम्ही जातो की काहीतरी चांगली मच्छी आमका मिळत, या आशेवरती आम्ही सध्या जातो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.